होत चाललंय. ऐकणे, दोन इंग्लिश शब्द आहेत, here and listen. Here येतोय, बाहेरचा आवाज येतोय, मला याचा आवाज येतोय, बट लिसन जे तुम्ही करताय, हेतू पूर्वक ऐकणे, that is listening. आणि हिअर येतोय आवाज, मला याचा आवाज येतोय, तिकडचा आवाज येतोय, बाहेरचा आवाज येतोय, कावळ्याचा आवाज येतोय. इथला कावळा खूप प्रसिद्ध झालाय, तुमचा एक बोलणारा कावळा पालघर जिल्ह्यातला भारतभर प्रसिद्ध झालाय. सगळे आवाज येतात आपल्याला. तर पर्पजफुल लिसनिंग करायला शिका. ऐंशी टक्के ऐका, वीस टक्के बोला. अभ्यास करत असताना अभ्यास मोबाईलवर करू नका, तर ऐंशी टक्के ज्या ज्या कॉन्सेप्ट आहेत त्या कॉन्सेप्ट ऐंशी टक्के क्लिअर करायला शिका आधी. What is mean, what is mode, what is median, what is average, what is trigonometry, what is sine, what is cos, what is theta, what is blood functioning. Functioning is very important. What is red blood corpuscles, what is white blood corpuscles, what is hemoglobin, and what are its various functions. त्या कॉन्सेप्ट म्हणजे संकल्पना समजून घ्या आणि वीस टक्के मग ते वाचा. एटी ट्वेंटी, ऐंशी टक्के अभ्यासावर फोकस करा. अभ्यास करता करता त्याच वेळेला त्याचं रिडिंग करा, that is twenty percent. हे करत असताना respect the family eighty percent and then think of your friends twenty percent. आज गल्लीपासून दिल्लीपर्यंत गल्ली फूड खूप फेमस आहे. गल्ली फूड, स्ट्रीट फूड, मुंबईला तर एक खाऊ गल्लीच आहे, गल्ल्या गल्ल्या खाऊ गल्ल्या झालेल्या आहेत. The children like the food that is prepared in the street. रस्त्यावरचं food खूप आवडायला लागले. मग तुमची भेळपुरी, पाणीपुरी, चायनीज भेळ, अमुक भेळ, तमुक भेळ, कुठलंही फूड खा. एटी पर्सेंट फूड जर असेल तर ट्वेंटी पर्सेंट एक्झरसाइज हवा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत this instrument, this device has made us absolutely mad. तीन वर्षाच्या मुलाला जर सवय झाली आणि हे बंद केलं, जोरात किंचाळतात ते.
एक वर्षाचं मूल सुद्धा पाय झाडतं, हात झाडतं, जोरात आवाज करतं. पाच वर्षाची मुलं तर धिंगाणाच घालतात, हायपर होतात. आणि म्हणून ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीनी एक शब्द गेल्या वर्षी डिक्लेअर केला आणि त्या शब्दाला नाव दिलं ब्रेन डेड. आणि ब्रेन डेड झालेला आहे आणि त्यातून शब्द तयार झाला ब्रेन रॉट. हा ब्रेन रॉट झालाय आपला, रॉटन, सडलेला आहे. दुसऱ्यांनी तयार केलेल्या रील आपण तासन तास पाहायच्या, दुसऱ्यांनी तयार केलेले व्हिडिओ आपण तासन तास पाहायचे. ब्रेन रॉट झालं. नाही बघा, नका करू ते. Screen time, less screen screen time, more success. P D F, photo, सहा इंचाच्या स्क्रीनवर तुम्ही काय पाहणार? आणि मग मुद्द्याचा प्रश्न येतो, मला I P S व्हायचंय, मला I A S व्हायचंय, मला कमिशनर व्हायचंय, मला पोलीस व्हायचंय, मला डॉक्टर व्हायचंय, मला इंजिनियर व्हायचंय, मला तहसीलदार व्हायचंय, मला बरंच काय काय व्हायचंय. I want to be a successful citizen of this country. मग आम्ही टीव्हीवर मॅच पाहतो. वैभव सूर्यवंशी, चौदा वर्ष वयाचा मुलगा, वाह क्या बात आहे. कालचा Ayush Mhatre eighty ninety four runs, वाह, एकवीस वर्ष वयाचा मुलगा. आणि आत्ताच संपूर्ण महाराष्ट्रात गाजत असलेला बिरदेव सिद्धप्पा डोणे, एका धनगराचा म्हणजेच मेंढपाळाचा मुलगा, पोलीस खात्यातील सर्वोच्च सेवा म्हणजे I P S, Indian police services मध्ये तो संपूर्ण देशात पाचशे एकविसाव्या क्रमांकाने पास झाला, यशस्वी झाला. मी पहिला त्याचा व्हिडिओ पाहिला यासाठी, I P S चे इंटरव्ह्यू किंवा I A S किंवा I F S म्हणजे जे सिव्हिल सर्व्हिसेस आहेत आपल्या देशातले, जे युपीएससीच्या माध्यमातून ही मुलं पुढे जातात, युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन, या माध्यम ही परीक्षा दिल्यानंतर त्याची मेन असते, प्रिलिम असते, मेन असते आणि इंटरव्ह्यू असतो. प्रिलिम, मेन, इंटरव्ह्यू या तीनही परीक्षा तो यशस्वीरित्या पास होत गेला. पण त्याच्या आधी त्याला तीन वेळा अपयश आलं होतं. त्याच्या एका मित्राच्या आजोबांनी ते हेरलं, त्याला अडीच लाख रुपयेचा चेक दिला आणि सांगितलं, चांगल्या ठिकाणी तुझं नाव नोंदव. आणि बिरदेवचा एक मेंढपाळाचा मुलगा असेल, त्याचा इंग्लिशमध्ये इंटरव्ह्यू कसा झाला असेल. आणि मी आवर्जून त्याचा ऍक्च्युअल इंटरव्ह्यू, मॉक टेस्ट असते ती पाहिलेली.
शिक्षण कोल्हापूरमध्ये, कोल्हापूर जिल्ह्यातल्या कागल तालुक्यामध्ये यमगे नावाचं गाव, त्या गावामध्ये अगदी ग्रामीण भाग, हे खूप सुधारित आहे. तुम्ही राहताय ते, तुम्ही खूप खूप भाग्यवान आहात. देशाच्या आर्थिक राजधानीच्या वेशीवर आहात तुम्ही. उडी मारली की तुम्ही त्या राजधानीत प्रवेश करणार आहात, काही तासात नव्हे तर काही मिनिटात. इतके भाग्यवान आहात. जर त्या मुलाला बिरदेवला जर मुंबईला यायचं असेल तर त्याला बारा तासांचा प्रवास करावा लागेल, पण ट्रेन असेल काही असेल. मुख्य मुद्दा, मग त्याचा इंग्लिश इंटरव्ह्यू पाहिल्यानंतर मला इतकं विशेष वाटलं. तो ग्रामीण भागामध्ये राहणारा मुलगा, he was explaining each and everything in proper English, in fluent English. English ही एक अशी भाषा आहे, त्या त्या परिसरातील विद्यार्थी त्याच्या त्याच्या टोनल क्वालिटीमध्ये तो इंग्लिश बोलत असतो. The, the language or the sub or the intonation, my pronunciation depends on my mother tongue. आता त्या मुलीनं इंग्लिशमध्ये ती स्वतःला तिनं खूप छान व्यक्त झाली, ऍक्सेप्टेड. बिहारमधला असेल मुलगा तर त्याची इंग्लिश बोलण्याची स्टाईल वेगळी असेल, युपी मधला असेल, he may express himself in a different way, but accepted pronunciation जे आहे ते मला त्या मुलीचं जाणवलं. मी ते म्हणत होतो की मग बिरदेवचं प्रोनाऊन्सिएशन काय होतं, it was accepted. तर सगळ्यात महत्वाचं, तुमची मातृभाषा समृद्ध करा. आता तो दुसरा मुलगा पण खूप छान बोलला मराठीमध्ये. तुमची मातृभाषा समृद्ध करा, इतर दोन भाषा चांगल्या शिका, त्या भाषांमध्ये व्यक्त व्हायला शिका, आपोआप यश हे तुमचं आहे. यावर तुम्हाला एक गंमत सांगतो मी. इंग्लिश भाषा ही पूर्वी कोणाची भाषा होती? कोणाची भाषा होती? इंग्रजांची भाषा होती. The way they speak is totally different. आपण स्पष्ट उच्चार करतो. I will help you to do this work. I will help you to do this work. I I will help you. I will help you to do this work. Sure. I will help you. Sure. You may go. अगदी फास्ट असतात ते. जसे आपल्या मराठी भाषेवर प्रभुत्व असतं तसं त्यांचं इंग्रजी भाषेवर प्रभुत्व असतं. तर जेव्हा मला इंग्लिश शिकायचं होतं तेव्हा मला माझ्या सरांनी त्या काळात सांगितलेला एक किस्सा मी तुम्हाला सांगतो. भाषा शिकण्यासाठी तुमच्याकडे एक तंत्र हवं. ते म्हणाले, पूर्वी भाषा कशी शिकली जायची? एका इंग्रज अधिकाऱ्याच्या घरी भारतीय माणूस नोकर होता आणि पहिल्या दिवशी जेव्हा तो इंग्रज अधिकारी असा बसलेला आहे त्याच्या हॉलमध्ये आणि त्याला तो सांगतो इंग्लिशमध्ये, दरवाजा बंद कर. इंग्लिशमध्ये सांगितलं, क्लोज the door. त्याला काही कळलंच नाही. दरवाजा बंद कर, दरवाजा ओपन कर, हे तो इंग्लिशमध्ये सांगत होता. आणि आपल्या भारतीय माणसाला ते काही कळलंच नाहीये. तिथला एक मॅनेजर होता, त्या मॅनेजरनी शेवटी टीप दिली की इंग्लिश माणसाचा उच्चार कसा असतो. त्याने त्याने त्या इंग्लिश माणसाला लिहून दिलं, त्याचं नाव काय असेल तो भाग वेगळा, आणि त्याला सांगितलं, when you want our Indian servant to open the door, say this, and if you want the person, that servant, to close the door, say this. अशी त्यांनी दोन वाक्य लिहून दिली. ती दोन वाक्य काय होती? There was a brown crow. There was a brown crow. आणि एक वाक्य होतं, there was a cold day. वाक्य पूर्ण वेगळे. त्यांनी असं सांगितलं, दरवाजा उघडायचा असेल तेव्हा तुम्ही there was a cold day. दरवाजा उघडायचा असेल तर काय म्हणायचं? There was a cold day. आणि दरवाजा बंद करायचा असेल तुम्ही काय म्हणायचं? There was a brown crow. त्याने ट्रायल घेतली आणि येताना त्यांनी स्वतः दरवाजा बंद केला. खुर्चीत बसला आणि आपल्या त्या कर्मचाऱ्याला, भारतीय कर्मचाऱ्याला बोलवलं आणि मोठ्या स्टाईलमध्ये म्हणाला, काय वाक्य होतं? आता बंद करायचं ना, there was a brown crow. तो कसा बोलला बघा, I man, there was a brown crow. I man, there was a brown crow. दरवाजा बंद करो, दरवाजा ब्र बंद करो. इतक्या स्पीडीली बोलल्यामुळे there was a brown crow, I man, there was a brown crow, there was a brown crow, म्हणजे दरवाजा बंद करो, दरवाजा बंद करो, असा तो उच्चार त्या इंग्लिशमध्ये झाला. किती साधर्म्य आहे बघा. मग आता दरवाजा बंद केला त्याने, लगेच माणूस उठला आणि दरवाजा बंद केला. काय म्हणा, there was a brown crow, दरवाजा बंद करो, असं ते वाक्य. मग त्यांनी सांगितलं, I man, there was a cold day, there was a cold day, दरवाजा खोल दे. अशी ही दोन वाक्य जे इंग्लिश फास्ट बोलण्यासाठी हिंदीचा आधार घेतला आणि ती दोन वाक्य तिथे मॅच झाली. किती जणांना कळलं मला माहित नाही, पण ही भाषा अशी असते. तुम्हाला वेगवेगळ्या ऍक्सेंटमध्ये ते शिकणं गरजेचं आहे.
मग यू पी एस सी असेल, एम पी एस सी असेल, स्टाफ सिलेक्शन असेल, मरीन इंजिनिअरिंग असेल, किंवा तुम्हाला त्या मुलाने इच्छा व्यक्त केली त्याला शिक्षक व्हायचं असेल, तर कोणतीही भाषा शिकण्यासाठी तुमचं कौशल्य तुम्ही पणाला लावलं पाहिजे. दोन हजार अठ्ठावीस पासून अशी फॅकल्टी नसणार आहे, कारण सव्वीस सत्तावीस किंवा सत्तावीस अठ्ठावीस या शैक्षणिक वर्षापासूनच एक वेगळा पॅटर्न येणार आहे. आता ज्यांनी दहावीची परीक्षा दिली त्यापैकी काही जण विचार करत असतील की मला आर्ट्स फॅकल्टीला जायचं आहे, कोणी म्हणेल मी सायन्सला जाणार आहे, कोणी म्हणेल मी कॉमर्सला जाणार आहे. आज महाराष्ट्रामध्ये आम्ही एक असं निरीक्षण केलं, त्यातल्या मुंबईचं निरीक्षण असं आहे, सिक्स्टी पर्सेंट क्राऊड विचार करतो मी कॉमर्सला जातो. विचार का? सायन्स कठीण असतं, कॉमर्स बरं असतं, आर्ट्स थर्ड क्लास असतो, असं त्यांचं थिंकिंग असतं. राहिलेला क्राऊड विचार, पण तसं नसतं, ती मान हलवते मुलगी, पण तसं नसतं ते. थोडासा हायर क्वालिटीचा क्राऊड असतो, तो म्हणतो मला कधी नव्हे ते ब्याण्णव टक्के मार्क्स मिळाले, ऐंशी टक्के मार्क्स मिळाले. तुमच्या मार्कांमधून एकशे वीस मार्क वजा करा, कारण ते शाळेने दिलेले असतात. शाळेने दिलेले इंटरनल मार्क्स एकशे वीस पैकी जर शंभर असतील, तुम्हाला बघायला मिळतील शाळेमध्ये, ते मायनस करा, म्हणजे साधारण तुमचं सात ते दहा टक्के मार्क्स तुम्ही मायनस करा, राहिलेले तुमचे मार्क्स आहेत. फॅक्ट सांगतो, जेव्हापासून हे इंटरनल मार्क्स सुरू झाले मुलं पास कशी होतात? शाळेत गणित भूमिती वीस पैकी वीस असतात. शाळेमध्ये गणित भूमिती वीस पैकी वीस असतात. बोर्डाच्या परीक्षेत गणितात ऐंशी पैकी सात असतात, भूमितीत ऐंशी पैकी सहा असतात. सात आणि सहा किती झाले? तेरा. शाळेतले वीस, वीस आणि तेरा तेहतीस. एस एस सी बोर्डाच्या प्रोग्राममध्ये अशी सोय आहे, बत्तीस तेहतीस चौतीस मार्क असले की ऑटोमॅटिक कंडोनेशन तो प्रोग्राम पस्तीस वर नेऊन ठेवतो, झाला पास. त्याला पास म्हणायचं का? मग शाळेने दिलेले खरे का बोर्डाचे खरे? तुम्ही ठरवा. बोर्डाचे मार्क्स खरे, ऐंशी पैकी सात, सॉरी चाळीस पैकी ते सात आणि चाळीस पैकी सहा, अशा ऐंशी पैकी त्याला तेरा मार्क मिळतात.
आणि शाळेत वीस पैकी वीस ही मार्कांची खैरात महाराष्ट्रातल्या काही शाळांमध्ये होत असते का? आमचा निकाल बरा लागला पाहिजे. So right from today start thinking. आजपासून विचार करायला शिका, मी स्वतःला ओळखलं पाहिजे. Know yourself. कोणतीही परीक्षा द्या, एम पी एस सी असेल, यू पी एस सी असेल, कोणतीही जिथे स्पर्धा आहे ती कोणतीही परीक्षा असेल, मग तुम्हाला सी ई टीच्या माध्यमातून इंजिनिअरिंगला जायचं असेल, फार्मसीला जायचं असेल, फॅशन टेक्नॉलॉजीला जायचं असेल, फूड टेक्नॉलॉजीला जायचं असेल, डेअरी टेक्नॉलॉजीला जायचं असेल, वकील व्हायचं असेल, टीचर्स व्हायचं असेल, तर तिथे सुद्धा सी ई टी आहे. तिथे तुमचं ओरिजिनल कौशल्यच पणाला लावलं जातं. ओरिजिनल जे आहे तुमच्याकडे तेच तिथे दिसेल. मग तुम्ही स्वतः विचार करायचा, मला शाळेत वीस पैकी वीस मिळतात आणि बोर्ड एक्झाम मध्ये ऐंशी पैकी तेरा मिळतात, मी हुशार आहे का? माझं वाचन, माझं लेखन, मी व्यक्त होण्याची माझी कौशल्य, कल्पना करण्याची कौशल्य, माझं अंकगणितातलं ज्ञान, ज्ञान, माझं बीजगणितातलं ज्ञान, माझं भूमितीतलं ज्ञान, माझी चित्रकला. चित्रकला हा विषय सुद्धा खूप महत्वाचा आहे. चित्रकला म्हणजे एखादी आकृती, त्याची खोली, त्याची लांबी, त्याची रुंदी वाचता आली पाहिजे आणि त्याप्रमाणे ती आकृती तुम्हाला समजली पाहिजे. दहावीच्या मुलांना एक प्रश्न असतो, नामनिर्देशित आकृती, अ डायग्रॅम, लेबल्ड डायग्रॅम, आणि ती हृदयाची आकृती फिक्स असते, हार्ट. आणि सर्वांना माहिती आहे मुठीचा जो आकार आहे, the fist, तशा प्रकारचे ते हृदय असतं. आपण खऱ्या अर्थाने ती आकृती व्यवस्थित काढू शकतो का? नाही. आज तुम्ही दहावीचे विद्यार्थी आहात म्हणून मी मी आणलेले कंटेंट सगळे बदलले. तुम्हाला गरज काय? मग मला ड्रॉइंग चांगलं पाहिजे, भले मला ए ग्रेड मिळाली नसेल तरी चालेल, ए ग्रेड मिळाली असेल तर इंजिनिअरिंगला त्याचा फायदा होतो. आता जी सुट्टी आहे, राहिलेली सुट्टी, या सुट्टीमध्ये नंबर एक, एटी ट्वेंटीचा फॉर्म्युला फिक्स करा. ब्रेन रॉट पासून दूर राहा, दुसऱ्याचे व्हिडिओ पाहू नका, भाषा सुधारा. तुमच्या लँग्वेजेस सुधारण्यासाठी तुम्हाला स्कोप द्या. आणि सर्वप्रथम कोणती भाषा सुधारायची? मातृभाषा. स्वतःची जी मातृभाषा आहे ती सुधारा. ज्यांची मातृभाषा चांगली असते तेव्हाच ते लोक इतर भाषा चांगल्या शिकतात. त्या इतर भाषा शिकण्यासाठी मातृभाषेला प्राधान्य द्या.
बाहेर काय चाललंय त्याचा अंदाज वृत्तपत्रात घ्या, वृत्तपत्राच्या माध्यमातून घ्या, टीव्हीवरील बातम्यांमधून घ्या. टीव्हीवरील बातम्या देणारी ती वृत्तनिवेदिका किंवा ती वृत्तनिवेदक कशा प्रकारे बोलतायत, how do they express, how do they present, ते प्रेझेंटेबल कसे असतात, त्यांचे हेअरकट पण बघा, ते सुद्धा बघा आणि आपले हेअरकट बघा. आपण हेअरकट काय करतो, सलूनमध्ये जातो सांगतो इथे इकडे असं वस्त्याला मार आणि वर टोपी ठेव. मी आमच्या मुलांना शाळेत जाताना हा टोपली कट आहे, वर टोपली ठेवली ना, का, कशासाठी? This is not our style. Our style is different. Be presentable. असा कट का मारायचा? हा तो विराट कोहली. कोणतीही प्रवेश परीक्षा न देता कोणते छोटे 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 अभ्यासक्रम आहेत, त्यालाच म्हणतात वोकेशनल कोर्सेस. वोकेशनल कोर्सेस हे एक महिन्याचे, तीन महिन्याचे, एक वर्षाचे, दोन वर्षाचे असतात. आणि प्रोफेशनल कोर्सेस म्हणजे engineers, doctors, marine engineers, hotel industry हे सगळे प्रोफेशनल कोर्सेस आहेत. तिथे सीईटी असते. सीईटी म्हणजे कॉमन एंट्रन्स टेस्ट, जी संपूर्ण भारतभर असते, राज्यभर असते. राज्याच्या आज घरी गेल्यानंतर कोणकोणत्या सीईटी आहेत फक्त तुमच्या मोबाईलवर टाकायचं C E T cell, C E L L, C E T cell Maharashtra, C E T cell Maharashtra असं मोबाईलवर टाकल्याबरोबर तुम्हाला ती वेबसाईट दिसेल आणि त्या वेबसाईटवर बघा दहा बारावी पास झालेल्या विद्यार्थ्यासाठी कोणकोणत्या सीईटी आहेत. हा सीईटी सेल दोन हजार सत्तावीस पर्यंतच अस्तित्वात असेल, तो नंतर वेगळ्या पद्धतीने तुम्हाला काम करून देणार, कारण आर्ट्स सायन्स कॉमर्स बंद होणार आहे. तुमचे दहावी बारावीचे विषयच वेगळे असणार आहेत, तुम्ही सुटलेला आहात, त्यामुळे तुम्हाला आता ते सांगण्याची आवश्यकता वाटत नाहीये. आर्ट्सचा विद्यार्थी उत्कृष्ट समाजामधला एक डॉक्टर म्हणून निघू शकतो. कसं शक्य आहे? डॉक्टर होण्यासाठी नीटची परीक्षा द्यावी लागते, एमबीबीएस पदवी घ्यावी लागते, एमडी व्हावं लागतं, बीएमएस व्हावं लागतं, पण डॉक्टरच्या दर्जासारखं तुम्ही काम करू शकता. कला शाखेचा विद्यार्थी, त्यासाठी बी ए ला सायकोलॉजी हा विषय घ्यावा लागतो. M A clinical psychology, applied psychology सारखं तुम्ही उत्कृष्ट प्रशिक्षण पूर्ण घेतल्यानंतर एम ए सायकोलॉजिस्ट हा एक प्रकारे मनोरुग्ण जे विद्यार्थी असतात त्या मनावर ते उपचार करत असतात आणि he is treated as a doctor. असे काउन्सिलर्स तयार होतात. आम्ही काउन्सिलर्स जे आहोत ते आम्ही वोकेशनल काउन्सिलर्स काउन्सिलर्स आहोत, प्रोफेशनल काउन्सिलर्स आहोत. आणि आमच्यातले सुद्धा आम्ही मग त्याचा अभ्यास करून आम्ही माहिती मुलांना मार्गदर्शन करत असो करत असतो. तर कला शाखा ही कमी नाही. युपीएससी एमपीएससीच्या माध्यमातून अधिकारी पदापर्यंत जाण्यासाठी सुद्धा कला शाखा महत्वाची आहे.
कॉमर्सचा विद्यार्थी आज जे एम एन सी म्हणतो आपण, multinational companies, multinational company sector, या ठिकाणी कॉमर्स शाखेचे विद्यार्थी जास्त आहेत. का? तर त्याने संगणकाचं ज्ञान आहे, त्याला अकाउंटचं नॉलेज आहे, तो टॅली शिकलेला असतो, त्यांनी प्रोफेशनल बिझनेस मॅनेजमेंट सारख्या अभ्यासक्रमांचा त्यांनी यशस्वी झालेला असतो. त्याच्यानंतर एम बी ए सारखा अभ्यासक्रम त्यांनी पूर्ण केलेला असतो. बिझनेस ऍडमिनिस्ट्रेशन, एखाद्या व्यवसायाचं व्यवस्थापन कसं करायचं असतं, त्यातलं प्रशासन कसं आहे हे माहिती असतं. आणि मग राहिला सायन्स, तर सायन्सची कधी कधी फसगत मुलांची कशी होते. अचानक दहावीला इंटरनल ट्वेंटी पर्सेंट मार्क्समुळे जर तुमचे ऐंशी टक्के किंवा पंच्याऐंशी किंवा नव्वद टक्के दिसले तर तो निर्णय घेताना जपून घ्या. यावर्षी अख्खा महाराष्ट्र अकरावीचे ऍडमिशन ऑनलाईनच्या माध्यमातून होणार आहे. माहिती आहे तुम्हाला हे? दहावीवाले तुमचे ऍडमिशन ऑनलाईन आहे यावर्षी. डायरेक्ट कॉलेजमध्ये जाऊन फॉर्म भरायचा नाही. तुम्हाला एका वेबसाईटच्या माध्यमातून तुम्ही नोंदणी करणार आहात. तुमचा सीट नंबर टाकल्याबरोबर तुमची सगळी माहिती तुम्हाला दिसेल. मग तुम्ही तुमची नोंदणी करणार. जी नोंदणी तुम्ही फॉर्म भरताना केली तीच नोंदणी तुम्ही करणार. त्यानुसार तुमच्या परिसरातील पाच ते दहा कॉलेजचा तुम्ही चॉईस देणार. यासाठी तुमच्या शाळा तुम्हाला मार्गदर्शन करणार आहेत. त्याच्यानंतर ती प्रिंट घेऊन तुम्ही त्या कॉलेजमध्ये जाणार आणि तुम्ही तिथे प्रवेश निश्चित करणार. म्हणजे एम बी बी एस इंजिनिअरिंगचे प्रवेश जसे होतात तसे तुमचे प्रवेश यावर्षी ऑनलाईन होणार आहेत. अख्खा महाराष्ट्र यावर्षी अकरावीचे ऍडमिशन ऑनलाईन करणार आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत असाव्यात. आतापासून तुम्ही तयारीला लागा. सगळ्यात महत्वाचा भाग, मगाशी जसा एक उल्लेख केला गेला, अकरे साहेबांनी सांगितलं की मी सह आयुक्त म्हणून निवृत्त झालो. तुमच्यातला एखादा विद्यार्थी आयुक्त व्हावा, तुमच्यातला एखादा विद्यार्थी तहसीलदार व्हावा, त्याला मामलेदार म्हणतात, पोलीस इन्स्पेक्टर व्हावा, I P S व्हावा, I S व्हावा, इंडियन फॉरेन सर्व्हिसमध्ये जावा. तर या दोन परीक्षा आहेत, एम पी एस सी आणि U P S C. M P S C म्हणजे राज्य स्तरावर राज्यातले अधिकारी घडवण्यासाठीची परीक्षा म्हणजे एम पी एस सी आणि देशातले अधिकारी घडवण्यासाठीची परीक्षा म्हणजे यू पी एस सी. मित्रांनो, या परीक्षा आणि या परीक्षेतून उत्तीर्ण होणारे विद्यार्थी, त्या विद्यार्थ्याला म्हणतात क्रीम ऑफ the nation. दूध दूध तापवल्यानंतर त्याच्यावर साई येते, त्या साईचं विभाजन दह्यामध्ये होतं, रूपांतर दह्यामध्ये होतं. दह्याचं रूपांतर दोन भागामध्ये होतं. एका बाजूला पाणी निघतं ते ताक असतं, दुसऱ्या बाजूला पाणी लोण्याचा घट्ट गोळा निघतो.
ते लोणी तापवल्यानंतर त्याचं तूप तयार होतं. This is the process. लोणी म्हणजे चार पाच सहा दिवस साठवलेल्या दुधापासून निघालेलं cream, that is very costly. जो राहतं पाणी ते फेकून देतं आपण, त्याचं ताक म्हणून, ते म्हणजे पाणीच असतं एक प्रकारे, which is less important, but cream is very important. तर I A S, I P S किंवा कलेक्टर त्या त्या राज्याचं ते क्रीम असतं. क्रीम होण्यासाठी काय मेहनत घ्यावी लागेल? तुमच्या भाषा समृद्ध करा, स्क्रीन टाइम कमी करा, एटी ट्वेंटी पॅटर्न फॉलो करा. आपला ब्रेन रॉट, दुसऱ्यांचं पाहायचं का स्वतःचं पाहायचं हे ठरवा. दुसऱ्यांचं का पाहायचं? का आपण दुसऱ्यांच्या रील पाहाव्यात? का दुसऱ्यांचे व्हिडिओ पाहायचे? असा व्हिडिओ तयार करा स्वतःचा की तुमचा लोक पाहतील आणि तुम्ही शांत बसाल. ज्यानं मेटा ए आय तयार केलं, ज्यांनी ते फेसबुक तयार केलं, ज्यांनी व्हॉट्सॲप तयार केलं, ते शांत आहेत घरी. अख्खा जग त्यांनी वेड केलेलं आहे आणि लोक तासन तास त्यांच्या हाताच्या अंगठे असे वाकडे झालेत की काय असं मला वाटतं. सारखं आपलं ते असं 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 करत असतात. Gone mad. Screen time कमी करा आणि एखादं पर्टिक्युलर स्किल डेव्हलप करा. Developing the skill. I am a best mathematician, तुम्हाला बाजारात मागणी असेल. I am a best or expert in languages, माझं इंग्लिश चांगलं आहे, माझं मराठी चांगलं आहे, माझं आज संस्कृत या विषयासाठी शिक्षक नाही का, तर कोणीही बी ए विथ संस्कृत हा शब्द आम्हाला कालबाह्य झालेला आहे. परवा दिवशी मी एका संस्थेमध्ये इंटरव्ह्यू पॅनलसाठी गेलेलो होतो आणि एकशे पंचवीस अर्ज होते. एकशे पंचवीस मधून आम्ही शॉर्टलिस्ट पन्नास केले आणि त्यांना मी प्रश्न विचारत होतो. तर संस्कृत जागेसाठी एकच शिक्षिका आली होती, एकच कॅन्डिडेट होता आणि लाईफ ना इलाज असतो आम्हाला त्या एकाच व्यक्तीला प्राधान्य द्यावं लागलं. मित्रांनो, मगाशी मी एक शब्द वापरला की डॉक्टर इंजिनियर होणं सोपं आहे, पण शिक्षक होणं आज कठीण झालंय. आज तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल तर तुमच्याकडे पदवी हवी, बी ए बी एस सी आणि त्याच्याबरोबर B A, bachelor's degree in education. आज बारावी नंतर डायरेक्ट बी ए बी एड असा अभ्यासक्रम आहे चार वर्षांचा.